त्यानंतर प्रताप हे प्रताप बाबूराव सरनाईक हे शिंदे सेनेचे आहेत आणि यांचा मतदारसंघ ओवाळा माजीवाडा ठाण्यामधला हा जो मतदारसंघ आहे हा त्यांचा मतदारसंघ आहे. त्यांचं शिक्षण दहावी झालेलं असून प्रताप बाबूराव सरनाईक हे आता मंत्री झालेले आहेत. तर असे आहेत आपले मंत्री. या मालिकेत आपण त्यांची एक थोडीशी माहिती घेणार आहोत. त्यांचा मतदारसंघ ओवळा माजीवाडा ठाण्यातला हा सांगितला. त्यांचं वय आहे एकसष्ट वर्षाचं, शिक्षण दहावी आणि एकनाथ शिंदे सेनेचे ते एक शिंदे सेनेमार्फत या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत आणि आता मंत्री झालेले आहेत. तर हे प्रवक्ते शिंदे सेनेचे राहिलेले आहेत. म्हणजे हे प्रताप बाबूराव सरनाईक हे शिंदे सेनेचे प्रव प्रवक्ते होते. आणि तसं जर पाहिलं तर त्यांचा जो प्रवास झाला तो एकोणीसशे पंच्याण्णवपासून विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून त्यांचा राज्य राजकीय प्रवास सुरू झालेला आहे. तर विद्यार्थी दशेपासूनच त्यांनी एक संघटनेच्या माध्यमातून, विद्यार्थीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या एक राजकीय जीवनाला सुरुवात केली. राजकीय जीवनाला सुरुवात केल्यानंतर त्यांना पहिल्यांदा एक काँग्रेसमध्ये त्यांनी काही का त्याचा काम केलं. त्यानंतर परत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि नंतर ते शिवसेनेमध्ये पण गेले. म्हणजे असा त्यांचा एक प्रवास आहे शिवसेनेचा राजकीय प्रवास म्हणून. आणि तसंच ठाणे महानगरपालिकेमध्ये, जी ठाण्याची महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेमध्ये त्यांनी प्रथमतः त्यांचे नेतृत्व गुण नेतृत्व गुण चांगले असल्यामुळं त्यांनी पहिल्यांदा त्यामध्ये पाऊल ठेवलं आणि एक साधारण नगरसेवक पाच पाच वर्षाचा काळ जो होतो तो पंधरा वर्ष ते नगरसेवक म्हणूनही त्यांनी ठाणे नगरपालिकेमध्ये काम केलं. त्यानंतर MHADA M M M R D एचे सदस्य असे पण त्यांनी त्याच्यामध्ये सदस्य म्हणून काम केलं. त्यानंतर मग पुढं त्यांचं एक असा भाग झाला की दोन हजार नऊला त्यांना दोन हजार चौदामध्ये त्यांची शिवसेनामध्ये त्यांनी प्रवेश केल्यानंतर मीरा भाईंदर या पक् संपर्क प्रमुखपदी त्यांची निवड झाली.
शिवसेनेचे. आणि मग शिवसेनेचे जे कामं करावं लागल्यानंतर त्यांचा संपर्क वाढत गेला आणि पदं त्यांना मिळत गेली शिवसेनेमध्ये. शिवसेनेमध्ये पदं मिळत गेल्यानंतर दोन हजार चौदामध्येच त्यांना परत आमदारकीचं तिकीट शिवसेनेमार्फत मिळालं आणि ते निवडून आले. मग दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस आणि तत्पूर्वी दोन हजार नऊ हे एक त्यांची निवड झाली. म्हणजे आता हे चार वेळा निवडून आले. कारण पहिल्यांदा ते ओवळा माजिवडा मतदारसंघातून पहिल्यांदा त्यांची निवड झाली होती दोन हजार नऊला. त्यानंतर त्यांचं जे कार्य आहे ते सतत चांगल्या पद्धतीने संपर्क कार्य वाढतच राहिलं आणि त्यामधून त्यांचा जो संपर्क आहे तो अधिकाधिक मोठ्या प्रमाणात होत राहिला. संपर्क होत असल्यामुळं आणि त्यांना जे मतदारसंघामध्ये जे काय काम करायचं, मतदारसंघाचे प्रश्न सोडवायचे, मतदारसंघाचे जे काही विविध भाग असतील, काही लोकांशी सदर संपर्क ठेवणे वगैरे भाग त्यांनी चांगल्या पद्धतीने सांभाळले. आणि एकंदरीत ठाणे जिल्ह्यामध्ये ते एक चांगल्या पद्धतीचे प्रसिद्ध नेते म्हणून त्यांचा परिचय सर्वत्र होऊ लागला. आणि मग दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदा विधानसभेत निवडून गेले. त्यांनी विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघासाठी फार चांगल्या पद्धतीचं काम केलं, मतदाराशी संपर्क ठेवला, मतदारसंघ मतदारसंघामध्ये त्यांनी फिरून सर्व लोकांच्या काही भेटी घेऊन किंवा माहिती करून मतदारसंघाची, तो मतदारसंघ त्यांनी त्या काळामध्ये पिंजून काढला दोन हजार नऊला. आणि त्याचं फळ म्हणजे त्यांना असं मिळालं की ते दोन हजार चौदाला परत निवडून आले. म्हणजे लोकांनी त्यांना दोन हजार चौदाला एक विधानसभेला परत निवडून दिलं. आता दोन हजार चौदाला निवडून दिल्यानंतर मग त्यांचं मतदारसंघावर अधिकच खोलवर जाऊन त्यांनी आपल्या मतदारसंघाचा अभ्यास केला, मतदारसंघातील प्रश्नांचा अभ्यास केला, मतदारसंघातील जे महत्त्वाचे जे कामं राहिले असतील किंवा जी मतदारसंघामध्ये ज्या काही सुधारणा करायच्या असतील त्या करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आणि पाच वर्ष ते साधारण या मतदारसंघामध्ये अधिक खोलात जाऊन मतदारसंघाची जास्तीत जास्त माहिती घेऊन मतदारांचे प्रश्न माहिती सोडवण्यासाठी ते तत्पर राहिले. आणि त्याचा परिणाम म्हणून त्यानंतर परत दोन हजार एकोणीसला त्यांना परत मतदारांनी निवडून दिलं. त्याचं कारण असं की त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये जे महत्त्वाचं काम केलं, लोकांशी संपर्क ठेवला, लोकांचे प्रश्न सोडवले आणि मतदारामध्ये जे एक आपली आस्था निर्माण केली. कारण लोकांना एक महत्त्वाचा नेता, राजकीय नेता हा आपल्याला हाच नेता पाहिजे अशी लोकांची भावना निर्माण करून त्यामध्ये ते दोन हजार एकोणीसला निवडून आले शिवसेनेतर्फे एक ओवळा माजीवाडा या मतदारसंघातून. आणि त्यांचे संपर्क जी साधनं होती ती त्यांनी अधिक वाढवली. म्हणजे मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जाऊन विविध ठिकाणचे प्रश्न सोडवून विविध ठिकाणी काय काय सुधारणा करता येतील विविध बाबीवर. मग आता त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या सुधारणा, रस्ते, पाणी पुरवठा, त्यानंतर बेरोजगार बेरोजगारांचे प्रश्न, महिला भगिनीचे प्रश्न, त्यानंतर एक सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, त्यानंतर आरोग्याचे प्रश्न, त्यानंतर एक अधिक फेरीवाल्यांचे प्रश्न वगैरे असे अनेक भाग जे असतात, तर हे सगळे प्रश्न त्यांनी स्वतः त्या घटनास्थळावर जाऊन त्यांची माहिती करून घेतली आणि ते सोडवण्यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केले. आणि त्यामुळं एक त्यांचं एक नाव झालं ह्या ओवळा माजीवाडा या मतदारसंघामध्ये की खूप कार्यकर्ते आणि चांगले मंत्री म्हणून. आणि मग त्यांना या मतदारसंघातून लोकांनी परत दोन हजार एकोणीसला निवडून दिलं. आता दोन हजार एकोणीसला यांना निवडून दिल्यानंतर यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि शिवसेना एकत्र राहिली. परंतु दरम्यानच्या काळात कोरोना आला आणि कोरोना आल्यामुळं ही राजकीय व्यवस्था थोडीशी कमी प्रमाणामध्ये झाली. कोरोनामुळं राजकीय व्यवस्था थोडीशी कमी प्रमाणामध्ये झाली आणि त्याच्यामध्ये एक दोन अडीच वर्षे निघून गेले. आता दोन अडीच वर्षे लोकांना फिरणंही बंद झालं, आरोग्याच्या स समस्या निर्माण झाल्या आणि कोरोना काळातला जो तो भाग होता त्या काळामध्ये एक जे कामं करायचे वगैरे ते फिरायचं पण मास्क लावून हिंड हिंडायचं, असे काही बरेचसे काही प्रश्न झाले. आणि मग कोरोना संपल्यानंतरच एक परत एकनाथ शिंदे यांनी एक पक्ष शिवसेनेचा एक भाग घेतला आणि चाळीस पन्नास लोक घेऊन, आमदार घेऊन ते गुवाहाटीला गेले. तर त्यामध्ये हे प्रताप बाबूराव सरनाईक हे गुवाहाटीला शिंदे यांच्याबरोबर गेले. म्हणजे एक चाळीस पन्नास लोक जे गेले आमदार, तर मग त्यामधून मग पुढं शिंदे मुख्यमंत्री झाले आणि शिंदे सरकार नियुक्त झालं. आता शिंदे सरकार नियुक्त झाल्यानंतर यांची प्रवक्तेपदी निवड झाली. शिवसेनेचे एक प्रवक्ते म्हणूनही त्यांनी काम केलं, शिंदे सेनेची माहिती माहितगार म्हणून काम केलं, एक चांग चांगले नेते म्हणूनही काम केलं. आणि आता त्यांना परत या दोन हजार चोवीसला परत ते निवडून आले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर त्यांना आता मंत्रिपदी घेण्यात आलेलं आहे आणि ते आता ओवळा माझ्या माजीवाडा या मतदारसंघातून ते मंत्री झालेले आहेत. आता मंत्री झाल्यानंतर जे उर्वरित राहिलेली कामं की जे चार चार टर्ममध्ये करू शकले नाहीत ते कामं करण्यासाठी आता ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करणार आहेत. आणि मग त्यामधून ती बाब आहे, काय आहे, काय नाही ते सगळं त्यांना समजणार आहे. आणि आता मतदारसंघाचा विकास करण्यासाठी ते सदोदितच प्रयत्नशील राहणार आहेत. आणि आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त बघा, स एक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या मतदारसंघातल्या बाबीमध्ये कॉमेंट करा. आणि कॉमेंट करून झाल्यानंतर तुम्ही एक या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.